नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान पुढील काही महिन्यांमध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. नेत्यांचे एका पक्षामधून दुसऱ्या पक्षात प्रवेश सुरू आहे. महाविकास आघाडीमधील अनेक बड्या नेत्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला आहे. मात्र आता मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे हा शरद पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी हा पक्षप्रवेश झाल्यानं याचा मोठा फायदा काँग्रेसला होण्याची शक्यता आहे. देशातील राजकारण ज्या पद्धतीने सुरू आहे तेच चित्र राज्यात आहे. अल्पसंख्याक समाजातील लोकांना डावललं जात आहे, असा आरोप यावेळी दुराणी यांनी केला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले, बडी देर कर दी मेहरबान आते आते, असं अमित देशमुख यांनी मला म्हटलं आहे. देशात भाजप आणि काँग्रेस हे दोनच पक्ष राहणार आहेत. काँग्रेस पक्षाला बळकट करण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. जाती धर्माच्या राजकारणाने माती भडकवण्याचे काम करत फार काळ सत्तेत राहता येत नाही. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने काम केले पाहिजे. प्रांताध्यक्षांना आश्वासन देतो, परभणी जिल्ह्यात आम्ही पक्षाला एक नंबर करू. राज्यातील परिस्थिती अशी आहे की समाजातील एकोपा कायम ठेवण्यासाठी काँग्रेसमध्ये काम करावे लागेल, असं दुराणी यांनी म्हटलं आहे. दुराणी हे काँग्रेस पक्षात प्रवेश करणार याची चर्चा सुरू होती. मराठवाड्याच्या मातीतील नेतृत्व आज आमच्यात सहभागी झाले. अनेकदा मी त्यांना प्रस्ताव दिला होता, पण आज वेळ जुळून आली. देर आहे दुरुस्त आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी जनमताला महत्त्व दिले. पक्षाचे बळ वाढत आहे. जब आप हमें आवाज देंगे तब तब हम साथ आएंगे, असे यावेळी अमित देशमुख यांनी म्हटलं आहे.